अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, शनिवार सगळ्यांनाच माहिती असेल की शनिवारचा दिवस हा नकारात्मकता दूर करण्यासाठी, आजारपण संपवण्यासाठी, आपल्या घरात वास कस वास करत असणाऱ्या वाईट शक्तींना आपल्या घराच्या बाहेर काढण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी आणि सर्वात महत्त्वाचा मानला जातो. शनिवारचा दिवस हा खास करून उपाय आणि उतारे करण्यासाठीच असतो, कारण या दिवशी केलेला कुठलाच उपाय हा कधी खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. सकाळपासून तु सकाळपासून तुम्हाला असंख्य उपाय आणि सेवा मी सांगितलेल्या आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा, आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करणारा, आजारपण नष्ट करणारा, आपल्या घरामध्ये काही वाईट शक्तींचा किंवा बाधांचा वास असेल तर अशा सर्व वाईट शक्तींना नष्ट करणारा एक सर्वात प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शनिवारच्या दिवशी जर तुम्ही मिठाचे हे काही विशेष प्रभावी उपाय करायला सुरुवात केली तर नक्कीच तुमच्या जीवनात असणारं सात जन्माचं दारिद्र्य दूर होईल, गरिबी कमी होत जाईल, घरामध्ये पैशांचा ओघ वाढता राहील. कुठे जादूटोणा केला असेल, तांत्रिक बाधा केली असेल, करणी बाधा केली असेल तर त्यातून तुमच्या घराची मुक्तता होईल. कुटुंबामध्ये जे सुख नसेल या उपायानंतर तुमच्या कुटुंबात सुख येईल, एकोपा येईल. घरामध्ये एकमेकांचं जे पटत नव्हतं हे पटायला लागेल. क्लेश, कलह सगळं काही दूर होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी यायला सुरुवात होईल. लहानपणापासून तुम्ही बघितलं असेल किंवा ऐकलं असेल, आपल्या घरात कुणी आजारी असेल किंवा आपल्या घरामध्ये एखादं बाळ लहान असेल तर जेव्हा हे बाळ रडतं किंवा हे बाळ आजारी असतं किंवा घरातील एखादा व्यक्ती खूप आजारी असतो तेव्हा आपली आई किंवा आजी काय करते, थोडंसं मीठ आपल्या हातामध्ये घेते आणि त्या व्यक्तीवरून किंवा त्या बाळावरून ते मीठ ओवाळते आणि घराच्या बाहेर फेकून देते. कारण पहिल्यापासून अशी मान्यता आहे की मीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी असते. मिठाने क्षणात नजरबाधा, तांत्रिक बाधा सगळं काही दूर होते. तसंच मीठ हे लक्ष्मीला विशेष प्रिय असते, त्यामुळे मिठामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. मीठ हे कर्जमुक्तीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे मानले जाते. वास्तुशास्त्रामध्ये देखील आपल्या वास्तूमध्ये तत् म्हणजे आपली वास्तू तथास्तू म्हणण्यासाठी किंवा वास्तूमध्ये शांतता राहण्यासाठी देखील मीठ हे तितकेच महत्त्वाचे असते. आता सगळ्यात पहिला उपाय हा तुम्हाला मी कर्जमुक्तीसाठी सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात, जीवनात खूप कर्ज आहे, कर्ज वाढत चाललेलं आहे. हे कर्ज दूर किंवा कुठेतरी कमी करण्यासाठी हा पहिला उपाय. यासाठी काय करायचं आहे, शनिवारच्या दिवशी आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत एक कागद घ्यायचा आहे. पांढरा, पिवळा, सफेद, काळा कुठलाही कागद चालेल. जो कागद तुम्ही घेतलेला आहे त्या कागदावरती तुम्हाला कर्जाची रक्कम लिहायची आहे. जेवढं तुम्ही घेतलंय ते शिल्लक राहिलेलं नाही, ते जेवढं घेतलंय चार लाख, पाच लाख, सात लाख, दोन लाख, पन्नास हजार, दहा हजार, वीस हजार जे असेल ते ते कर्ज त्या कागदावर लिहायचं आहे आणि त्या काळ्या रंगाच्या कापडामध्ये हा कागद ठेवायचा आहे. आता तुम्हाला एक मुठभर मीठ घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हातात मुठभर मीठ घ्यायचं आहे आणि हे मीठ तुम्हाला वरून असं त्या कापडावर, त्या कागदावर ज्यावर आपण रक्कम लिहिली आहे त्यावर हे मीठ सोडायचं आहे. कापडाची एक पोटली म्हणजे एक पुडी तयार करायची आहे. गाठ मारायची कापडाला आणि त्याची एक पोटली तयार करायची. आता ही तयार केलेली <coughs> तयार केलेली जी पोटली आहे ही तुम्हाला शनिवारच्या दिवशी रात्री जिथे तुम्ही पैसा संपत्ती ठेवता, जिथे तुमचं धन येते, जिथून तुम्ही सगळे व्यवहार करता, आता प्रत्येकाची एक तरी जागा असेल, कुणाची तिजोरी असेल, कुणाचा किचनमधला गल्ला असेल, कुणाचा एखादा डब्बा असेल, जिथे कुठे तुम्ही पैसा पैसे वगैरे ठेवताय तर त्या ठिकाणी शनिवारची रात्र रात्रभर तुम्हाला ही मिठाची पोटली काळी ठेवून द्यायची आहे. रविवारच्या दिवशी सकाळी लवकर उठा, सगळ्यांच्या अगोदर उठल्यानंतर सगळ्यात अगोदर कपाट किंवा ज्या डब्यात तुम्ही ठेवलंय तर ते उघडा, ही पोटली घेऊन घराच्या बाहेर जा आणि घराच्या बाहेर जाऊन जो दक्षिण भाग, दक्षिण दिशा असेल तर दक्षिण दिशेला ही काळी मिठाची पोटली फेकून द्या. त्यानंतर मग घरात येऊन मग पुढचं जे स्नान आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्या करा. हा उपाय तुम्ही सलग तीन महिने केला, प्रत्येक शनिवारी प्रत्येक शनिवारी प्रत्येक शनिवारी हा उपाय करत गेला तर त्या मिठाने तुमचं कर्ज हलकं होईल. कुठून ना कुठून का होईना घरात पैसा येत जाईल आणि कर्जातून तुमची मुक्तता होईल. दुसरा उपाय सांगतीये, हा नजरबाधा आणि तांत्रिक बाधा दूर करण्यासाठी. यासाठी काय करायचं, चार पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आणि ह्या कापराच्या वड्या एका वाटीमध्ये प्रज्वलित पेटत्या ठेवायच्या. पेटवायचा कापूर पेटवायचा, हा पेटलेला कापूर घराच्या बाहेर किंवा उंबरठ्याच्या आजूबाजूला कुठेतरी ठेवून द्यायचा. त्यानंतर आपल्या उजव्या हातात सात मिठाचे खडे आणि सात काळे मिरी घ्यायच्या. दोनही गोष्टी आपल्या उजव्या हातात घेतल्यानंतर आपल्या घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना त्या स्पर्श करायच्या. त्यानंतर आपल्या घरात एखादा बाधित व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून मीठ आणि काळी मिरी ओवाळायचं. सगळ्यांवरून ओवाळून झालं की पेटत्या कापरामध्ये या दोनही गोष्टी फेकून द्यायच्या, झटकायच्या. बघा, फेकणं, झटकणं आणि टाकणं फरक आहे. फेकणं म्हणजे फेकून, झटकणं आणि फेकणं एकच आहे. झटकायच्या, फेकायच्या. आणि त्यानंतर हात पण असे झटकायचे आणि त्याचा जो धूर आहे हा धूर घराच्या शक्यतो बाहेरच करायचा आणि मग घरात यायचा. हा उपाय केल्यानंतर घरातील सगळी बाधा, नकारात्मकता सगळं सगळं दूर होईल आणि तुमच्या घराला लागलेली कितीही मोठी नजरबाधा असेल तर ती कुठेतरी कमी होईल. यानंतरचा तिसरा उपाय. आता तिसरा उपाय जो सांगतीये हा आहे घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घरात सुख समृद्धी, घरातील क्लेश कलह कमी करण्यासाठी. बघा, घरात नुसता पैसा असून पण चालत नाही, जर सुखच नसेल तर त्या पैशाचा आपल्याला उपभोग घेता येत नाही. त्यासाठी हा तिसरा उपाय. शनिवारी रात्री झोपण्यापूर्वी एक कॅच काचेचं भांडं घ्यायचं. काचेची वाटी, प्लेट, डिश, ग्लास काहीही चालेल. एक काचेचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मुठभर मीठ घालायचं. ठीक आहे, काचेच्या भांड्यात मुठभर मीठ घालायचं आणि त्यानंतर हे काचेचं भांडं सगळ्या घरभर घेऊन फिरायचं. फिरत असताना नकारात्मकता संपू दे आणि माझ्या घरात सकारात्मकता येऊ दे एवढेच ते मिठाकडे प्रार्थना करायची. रात्री झोपण्यापूर्वी हे मीठ आपल्या घरातील घरातील दक्षिण दिशेला ठेवून द्यायचं. रात्रभर दक्षिण दिशेला हे मीठ ठेवा किंवा तुमच्या घराचं वॉशरूम जे आहे, बाथरूम जे आहे, त्या बाथरूममध्ये ठेवलं तरीही चालेल, कारण तिथे खूप निगेटिव्हिटी असते. सगळी नकारात्मकता रात्रभर दिवसभर तिथे साठलेली असते आणि मग रात्रीत ही निगेटिव्हिटी तिथूनच आपल्या घरामध्ये प्रसारित होते. त्यामुळे तुम्ही तिथे ठेवलं तरीही चालेल, ठीक आहे. त्यानंतर सकाळी रविवारच्या दिवशी सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठायचं आहे आणि हे काचेचं भांडं आणि मीठ घेऊन घराच्या बाहेर जायचं. हे मीठ जे आहे घराच्या बाहेर पडक्या रिकाम्या जागेमध्ये फेकून द्यायचं, टाकून द्यायचं आणि त्यानंतर ते भांडं घेऊन घरामध्ये यायचं आणि त्यानंतर पुढचं स्नान करायचं. काचेच्या भांड्यात ठेवलेल्या या मिठाने तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मकता यायला सुरुवात होईल. त्यानंतर शेवटचा उपाय सांगते. हा उपाय शत्रुपीडा दूर करण्यासाठी आहे. सात मिठाचे खडे घ्यायचे, मोजून सात मिठाचे <coughs> खडे शनिवारच्या दिवशी, आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायच्या आहेत सात हिरव्या वेलच्या आणि सात अख्ख्या लवंगा. सात हिरव्या वेलच्या, सात लवंगा आणि सात मिठाचे खडे, तीनही गोष्टी ज्या घेतलेल्या आहेत ह्या तुम्हाला एका लोखंडी लोखंडी भांडं, तवा असेल, टोप, पातेलं काहीही असेल तुमच्याकडे, आता शक्यतो तवेच असतात लोखंडाचे, ते गरम करायचे लोखंडी भांडं, गरम केलेलं लोखंडी भांडं घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. थोडी काळजी घ्या, कुणी त्याला टच करणार नाही किंवा कुणी तिथे येणार नाही, जेणेकरून त्याचा चटका वगैरे कोणाला बसायला नको. लोखंडी भांडं घराच्या बाहेर घेऊन जायचं, दाराच्या समोर वगैरे ठेवलं तरीही चालेल. आणि ज्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, लवंग, हिरवी वेलची आणि मीठ, तीनही गोष्टी ज्या आहेत या आपल्या उजव्या हातात घेऊन शत्रुपीडा दूर करण्यासाठी त्या तीनही गोष्टींमध्ये प्रार्थना करायची. शत्रूचं नाव माहिती असेल तर त्या शत्रूला नष्ट करण्यासाठी किंवा आयुष्यातून त्या शत्रूला दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर या तीनही गोष्टी त्या गरम तव्यावर टाकायच्या. गरम तव्यावर त्याचा थोडासा वास येईल किंवा थोडासा एक चटका, एक भस असं वाटेल आणि जेव्हा त्यातून थोडासा तरी वास येईल किंवा जेव्हा त्यातून थोडी थोडासा तरी म्हणजे असं काहीतरी संवेदन जे आहे ते तयार होईल, तर त्या क्षणात समजून जा की शत्रू दूर होईल, शत्रू नष्ट झालेला आहे. आजपासून शत्रूचा त्रास आपल्या आयुष्यातून कमी झालेला आहे. आता त्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत ह्या घराच्या बाहेर टाकून द्या. तवा थोडासा थंड झाला की मग घरामध्ये घेऊन या. खूप साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.